संत ज्ञानेश्वर वॉर्ड येथील पाण्याची समस्या निकाली, रुग्णसेवक सूरज कुबडे यांच्या प्रयत्नाला यश. हिंगणघाट येथील नप क्षेत्रातील संत ज्ञानेश्वर वॉर्ड प्रभाग क्रमांक 4 येथील पिण्याच्या पाण्याची मोठा गंभीर प्रश्न होता. यासाठी प्रहाराचे रुग्णमित्र पूर्व विदर्भ प्रमुख श्री गजूभाऊ कुबडे यांच्या मार्गदर्शनाखाली वार्डातील रुग्णसेवक व प्रहाराचे कार्यकर्ते सूरज कुबडे मागील 2 वर्षापासून सातत्याने या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी पाठपुरावा करत होते. नप प्रशासनाने अखेर या गंभीर समस्येची दखल घेत वार्डातील काही भागात पिण्याचे पाण्याचे नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले आहे. याबद्दल यांचे वार्डातील सर्व जनता अभिनंदन करीत आहे.